नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 11 जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आपण जर विचार केला, देशभराचा उत्तरेला जे टेम्परेचर आहे ह्या टेम्परेचरच्या प्रभावामुळे राज्यामध्येही विदर्भ असेल, मराठवाड्याचा जो उत्तरेल भाग जो असेल म्हणजेच मराठवाडा आणि विदर्भाचा जो सीमावर्ती भाग असेल या भागामध्येही तापमान आपल्याला पाहायला मिळेल. तापमानवाढ ही येणारा अजून एक दिवस अशीच राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर उत्तरेकडून जे विंड सर्क्युलेशन येतं आहे याच्या प्रभावामुळेही राज्याचं जर पाहिलं तर राज्यातही प्रेशर जे असतं म्हणजे प्रेशर ही अतिशय जास्त प्रमाणामध्ये वाढलं आहे. जवळपास 1010 एवढं प्रेशर आहे. जसं जसं प्रेशर कमी होईल तसं तसं monsoon ला गती मिळण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच वाऱ्याची दिशा सर्वप्रथम जर पाहिली तर उत्तरेकडून जे वारे उष्ण वारे येतं यामुळे राज्यभरामध्ये monsoon हा स्थगित झाला. याचबरोबर तापमानामध्ये वाढ झाली. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाबाचं म्हणजेच एक सर्क्युलेशन तयार होतं आहे. हे सर्क्युलेशनचं जे वारं असेल ते वारं पूर्वोत्तर भारत या भागामध्ये हळूहळू जाण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच monsoon हा इकडून आगेचूक करण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर 12 तारखेपासून राज्यभरामध्ये पावसामध्ये वाढ होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच 12 तारखेच्या संध्याकाळपासून राज्यात monsoon परत एकदा दाखल होण्याचीही दाट शक्यता आहे. याचाच अर्थ आहे की येणाऱ्या 24 तासांमध्ये मात्र राज्यात काही भागामध्ये तापमानामध्ये ही वाढ होऊ शकते व काही भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. बरोबर, सध्याची लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर मराठवाड्याचा बहुतांश जो भाग होता आज दिवसभर त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळालं व काही भागामध्येच फक्त हलक्या सरी पाहायला मिळालेल्या आहेत. याच सध्या जर पाहिलं तर क्षेत्र संभाजीनगर असेल, जालना, हिंगोली, परभणी, नांदेडचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये कदाचित 1 ते 2 ठिकाणी आपला हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वाशिम असेल, अमरावती दक्षिण भाग असेल, बुलढाणा दक्षिण भाग असेल, याचबरोबर यवतमाळचा पश्चिम भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर हा जो पट्टा असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळतं आहे. वाऱ्याचा जो वेग असेल त्याही ठिकाणी जास्त राहण्याची ही शक्यता आहे. काही भागांनी फक्त हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, सांगलीचा काही भागामध्ये 1 ते 2 सरी आज पाहायला मिळाला, जोरदार सरी पाहायला मिळाला. याचबरोबर साताऱ्याचा भाग असेल, अहिल्यानगरचा भाग असेल आणि धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा आपण जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासात पावसामध्ये थोडी थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात जर पाहिलं, कोकणाचा जो दक्षिण भाग संपूर्ण असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या भागामध्येही पावसात थोडी थोडी म्हणजे हलकी वाढ होण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचं जर पाहिलं, सोलापूर असेल, सांगली असेल, साताराचा पश्चिम पूर्वेकडील भाग, पुण्याचा पूर्वेकडील भाग, दक्षिण भाग असेल आणि अहिल्यानगरचा दक्षिण भाग या पट्ट्यामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासांत पाहायला मिळणार. याचबरोबर घाटमाथ्या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. कोल्हापूरचं जर पाहिलं तर कोल्हापूरचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. पुणे याचबरोबर अहिल्यानगरचा जो उत्तरेचा भाग आणि पुण्याचा घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर ठाणे, पालघर, मुंबई या भागामध्येही पावसाची शक्यता फार कमी आहे. उकाड्याचा त्रास त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र लवकरच या भागामध्येही पावसाचं जोरदार आगमन होणार आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, लातूर, नांदेड, धाराशिव हा सीमावर्ती भाग असेल कर्नाटक बाउंड्रीचा, या भागामध्येही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला, जोरदार पाऊस नाही मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. परभणी, हिंगोली, बीडचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. उत्तरेचा जर विचार केला, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, हिंगोलीचा उत्तर भाग, परभणीचा उत्तर भाग हा जो भाग असेल या भागामध्ये कदाचित 1 ते 2 ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होतील व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा विचार केला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचा दक्षिण संपूर्ण भाग असेल हा पट्टा असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचे जो प्रभाव असेल अतिशय जोरदार नसेल, फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. उत्तरेचा संपूर्ण भाग जर पाहिला तर काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. खानदेशचा विचार केला, खानदेशचा संपूर्ण चारही जिल्हे असतील, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या चारही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता मात्र कमी असलेली पाहायला मिळत आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं, संपूर्ण मराठवाडा असेल, याच्यामध्ये क्षेत्र संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, याचबरोबर लातूर असेल, धाराशिव असेल, हे संपूर्ण भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर संपूर्ण विदर्भामध्येही येलो अलर्ट जारी केला आहे. या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या व वाऱ्याचा जो वेग असेल कदाचित 30 ते 40 किलोमीटर प्रति तास एवढा राहण्याची दाट शक्यता. पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण जिल्हा, फक्त कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग आणि सिंधुदुर्गचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही, मात्र त्या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा असेल, याचबरोबर सोलापूर असेल, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, नाशिक आणि अहिल्यानगर आणि नाशिकचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला. या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर रायगड असेल आणि रत्नागिरी असेल या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला. या भागामध्येही पावसाची शक्यता अधिक आहे. मात्र ठाणे, मुंबई, पालघर, नाशिकचा उत्तरेचा घाटमाथ्याचा भाग असेल, धुळे, जळगाव या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही, मात्र 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.